ही फक्त नव्वद रुपयाला आहे आपल्याकडे. आणि हिची चव तुम्ही एकदा, ही काळ्या मसाल्यामध्ये पण देतो आणि रेड ग्रेव्हीमध्ये पण देतो. महाराष्ट्रीयन आपली bengan masala आहे. त्यानंतर ही पनीर भाजी आपली रेड ग्रेव्हीची आणि ही पनीर लबाबदार भाजी आहे. आणि राईस देतो, जिरा राईस, चपाती किंवा तंदूर रोटी आणि पापड वगैरे आणि लोणचं, सलाड वगैरे या पद्धतीचं आपण असे हे फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्ही व्यवस्थित जेवण करू शकता. मी प्रवीण भोसले. तर मी गेल्या पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय प्रामाणिकपणे आणि नेहमीच मला संभाजीनगरच्या खवय्यांनी मला नेहमीच दाद दिलेली आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि आज त्या विश्वासाला मी खरा उतरतोय असं मला म्हणायला हरकत नाही. म्हणजे जे गारखेडा इथं माझं एक पहिलं हॉटेल आहे, त्याच्या शेजारीच मी काही वर्षापूर्वी मी पंजाबी तडका नावाने एक व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट चालवत होतो. पण दोन हॉटेल शेजारी असल्यामुळे थोडीशी गडबड होत होती. त्यामुळे आम्ही इकडं बऱ्याच ग्राहकांची मागणी होती की आम्हाला एका ठिकाणी नॉनव्हेज असताना आम्हाला एक व्हेज पण आम्हाला काहीतरी एक चांगल्या उत्तम प्रतीचे तुमचं क्वालिटी आहे तर असं एक रेस्टॉरंट तुम्ही इथं कुठेतरी ओपन करा. मग विचार केला की बाजूलाच आहे तर यालाच आपण व्हेज करावं. तर हे जे पंजाबी तडका हॉटेल आहे यालाच आपण साई पालखी प्युअर व्हेज या नावाने आपण आता नवीन शुभारंभ याचा केलेला आहे. स्पेशली इथं आपण थाळी सुरू केलेली आहे, व्हेज थाळी. त्यामध्ये एक आपली महाराष्ट्रीयन रेग्युलर थाळी सुरू केली आहे. त्याच्यामध्ये एक आपण ग्रेव्हीची एक भाजी देतो, ग्रेव्ही एक असते, एक ड्राय भाजी देतो आणि राईस देतो, जिरा राईस, चपाती किंवा तंदूर रोटी आणि पापड वगैरे आणि लोणचं आणि सलाड वगैरे या पद्धतीचं आपण असे हे फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्ही व्यवस्थित जेवण करू शकता. आणि त्याच पद्धतीची एक दुसरी थाळी म्हणजे ती पंजाबी थाळी आहे, ज्यामध्ये बाकी मेनू सेम राहील, फक्त जी तुमची रेग्युलर महाराष्ट्रीयन थाळीची जी भाजी होती त्याच्याऐवजी पंजाबी डिश जी आहे पनीरची किंवा रेड ग्रेव्ही किंवा येलो ग्रेव्हीमध्ये आपण पनीरची भाजी देतो. तर अशा पद्धतीचे हे सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. तर मला असं वाटतं प्रत्येकाने एकदा येऊन हा थाळीचा आस्वाद नक्की घ्यावा. आणि दुसरं आमच्या ज्या भाज्या आहे, ज्या ज्या महाराष्ट्रीयन असतील त्यामध्ये किंवा पंजाबी थाळ्या असतील, ज्या डिशेस आहे आमच्या, या क्वालिटी वाईज जर बघितलं तर या एरियामध्ये सगळ्याच टाईपचे लोकं राहतात. एक साधारण लो सर्वसाधारण लोकं पण राहतात आणि उच्चभ्रू पण लोकं राहतात. तर इथं सगळ्यांनाच सगळ्यांच्या गोष्टी साध्य होतील. इथं साधारण माणसाला इथं कमी पैशामध्ये साधारण एक नव्वद शंभर रुपयापासून आपण भाजी देतो आहे आणि फक्त पंधरा रुपयाला चपाती किंवा तंदूर रोटी असेल तर या दरामध्ये कुठेही तुम्हाला इतक्या स्वस्त आणि इतक्या चांगल्या क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं आणि हायजिनिक आपण जे आहे स्वच्छता तुम्ही बघू शकता. तर या सगळ्या गोष्टींचा जो ताळमेळ आम्ही बसवलेला आहे की तो प्रत्येकाला खिशाला परवडणार आहे, त्याला चवीला आवडणार आहे आणि अल्पदरात अशा अशा सगळ्या गोष्टीचे कॉम्बिनेशन म्हणजे साई पालखी प्युअर व्हेज गारखेडा परिसर. आणि अशीच याची एक ब्रांच आम्ही अजून कॅनॉट येथे सुरू केलेली, जे की अगोदर खूप वर्षापासून तिथं चायना टाऊन या नावाने ओळखत होतं लोकं. सेम आम्ही हाच मेनू तिथं हेच सगळं या सगळ्या गोष्टी तिथं सुरू केलेल्या आहे. साई पालखी व्हेज याची तिसरी शाखा मी चिकलठाणा येथे लवकरच सुरू करतोय.
आता आम्ही याच थाळ्या ज्या आहे महाराष्ट्रीयन व्हेज थाळी, ही जर पार्सल घेतली तुम्ही तर ही आपण फक्त एकशे वीस रुपयामध्ये देतो आणि तीच जर एक पंजाबी थाळी जर तुम्ही घेतली तर ही एकशे चाळीस रुपयामध्ये देतो. आणि साधारण आपण एक तीनशे रुपयापर्यंत जर आम्हाला पार्सलची ऑर्डर दिली तर एक हॉटेलच्या एरियाच्या दोन ते तीन किलोमीटर परिघमध्ये आपण हे फ्री पार्सल सुविधा पण पोहोचतो करतो.
पोच करता. आपल्याकडे आता ह्या वेगवेगळ्या डिश ज्या आहेत, म्हणजे वेगळं पण काय आहे?
आता याच्यामध्ये जे आहे तर ही एक shev bhaji आहे, ही फक्त नव्वद रुपयाला आहे आपल्याकडे. आणि हिची चव तुम्ही एकदा ही काळ्या मसाल्यामध्ये पण देतो आणि रेड ग्रेव्हीमध्ये पण देतो. विशेष म्हणजे तुम्ही एकदा रेड ग्रेव्हीची पण चव चाखा तुम्ही. आणि ही आपली महाराष्ट्रीयन आपली bengan masala आहे. आणि त्यानंतर ही पनीर भाजी आपली रेड ग्रेव्हीची आणि ही पनीर लबाबदार भाजी आहे, ही स्पेशल भाजी आहे आपली, हिचा रेट एकशे सत्तर रुपये. आणि हे पण तंदूर नान आहे आपले आणि तंदूरी पराठा पण इथे तुम्हाला दिसेल.
तंदूर ना.
यासोबतच आपल्याकडे भाकरी वगैरे सगळंच आहे. तर एका ठिकाणी तुम्हाला चायनीज, इंडियन, पंजाबी आणि तंदूर आणि महाराष्ट्रीयन अशा सगळ्या कॉम्बिनेशन अतिशय माफक दरामध्ये आपण हे सुरुवात केलेली आहे. तर इतक्या कमी दरामध्ये इतकं कॉम्बिनेशन सगळे एका ठिकाणी हे फक्त प्युअर साई पालखी प्युअर व्हेज इथेच तुम्हाला मिळतील.
आता इथे दोन तीन मित्र आले आणि एखाद्याला नॉनव्हेज खायची इच्छा आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नॉनव्हेज खायचं असेल तर त्यांना बाजूला आपलंच रेस्टॉरंट आहे कोयला हॉटेल, तिथे जाऊन त्यांनी नक्कीच आस्वाद घेऊ शकता तो. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की असंच ही आतापर्यंत माझ्या कोयला नावाने शहरामध्ये तीन ब्रांचेस आहे. एक पहिलं कॅनॉट गार्डन येथे आहे, दुसरं गारखेडा इथे आहे, तिसरं शेंद्रा येथे आणि चौथं लोणावळा येथे आहे. आणि आता साई पालखीची पहिली ब्रांच ही कॅनॉट गार्डन आहे, दुसरी गारखेडा आणि तिसरी आता चिकलठाणा. म्हणजे एकंदरीत माझे आता सात ब्रांचेस सुरू आहे. नक्कीच मला याचा म्हणजे अभिमान पण वाटतोय आणि मला संभाजीनगरच्या ज्या ग्राहकांनी मला जो आज इथपर्यंत नेऊन पोहोचवलं, मी त्यांचे खरोखर मनापासून खूप आभार मानतो. मी त्यांचा खूप ऋणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये असं आहे की आपला जो स्टाफ आहे तो स्टाफ मेंटेन ठेवणं बेस आहे या गोष्टीचा, की जर तुमचा स्टाफ मेंटेन असेल तर त्यांना सगळं माहीत असतं की ग्राहकांना कुठल्या पद्धतीचं जेवण आपण देतोय. ते जेवण जर नेहमी नियमितपणे जर भेटत गेलं तुम्हाला तर ग्राहक येतात, त्यांना सर्व्हिस पण त्याच पद्धतीची मिळते, मग ते खुश राहतात. ते जर तुमचा स्टाफ वेळोवेळी चेंज होत गेला तर मग तुम्हाला ती क्वालिटी मिळत नाही, मग चेंज होतं, मग लोकं येतात, मग हळूहळू तुम्ही त्यातनं तुमचा बिझनेस कमी व्हायला लागतो आणि तुम्ही एक दिवस तुम्हाला अशी वेळ येते की ते हॉटेल बंद करावं लागतं. तर याच्यामध्ये सगळ्यात मुख्य असं आहे की तुमचा स्टाफ जर तुमचा मेंटेन असेल तर स्टाफ मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला सगळ्याच गोष्टी, तुमचा व्यवहार म्हणजे त्यांचा पगार असेल, त्यांच्याशी बिहेवियर तुमचा खूप चांगला पाहिजे, त्यांच्यावर विश्वास टाकला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं जर कॉम्बिनेशन तुमचं असेल तर नक्कीच तुम्हाला म्हणजे यश मिळण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही गारखेडा परिसरात आल्यास या हॉटेलमध्ये नक्की जेवण करा. इथे पार्सलची सुद्धा सुविधा आहे. साधारण तीन किलोमीटरच्या अंतरामध्ये समोरचा जो नंबर आहे त्यावर कॉल करून तुम्ही पार्सल मागवू शकता. तर या हॉटेलला एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.